आज बघा आपण एकदम झणझणीत अशी कोल्हापुरी पद्धतीने मिसळ कशी बनवायची ते बघणार आहोत. अतिशय छान लागते ही मिसळ बनवल्यानंतर. त्यासाठी बघा इथे मी एक बटाटा घेतलेला आहे आणि तो 4 भागांमध्ये कट करून घेतलेला आहे. बटाट्याचा आकार थोडा मोठा होता त्यामुळे मी एकच बटाटा घेतलेला आहे. जर आपल्याकडे छोटा बटाटा असेल तर आपण 2 बटाटे देखील वापरू शकता. आणि येथे बघा छोट्या कुकरमध्ये मी एक बटाट्यासाठी साधारण 1 ग्लास पाणी घालून घेतलेला आहे. आणि आता आपण हे कुकरला लावून याच्या 3 शिट्ट्या करून घेऊयात. बटाटा मस्त असा उकडतो आहे तोपर्यंत आपण बघा येथे मटकी घेतलेली आहे मी. साधारण ही पावशेर मटकी आहे. मटकी मी घरीच भिजवून घेतलेली होती. साधारण एक 4 ते 5 तास मटकी आपण पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे आणि पाण्यात भिजल्यानंतर पाणी काढून 4 ते 5 तास एका चाळणीवरती ठेवून तिला मोड आणून घ्यायचे आहेत किंवा आपण रात्रभर देखील मोड आणण्यासाठी ठेवून देऊ शकता. आणि नंतर बघा मटकी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि यामध्ये जर काही अशी खराब मटकी असेल तर ती बाजूला काढून घ्यायची आहे. आणि नंतर बघा मटकी आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात आणि चाळणीमध्ये काढल्यानंतर ती स्वच्छ धुवून घेऊया. चाळणीमधून जर आपण स्वच्छ धुवून घेतली तर ती व्यवस्थितपणे स्वच्छ निघली जाते. या पद्धतीने वरतून पाणी घालून आपण साधारण एक 2 ते 3 पाण्यांनी मटकी स्वच्छ धुवून घेणार आहोत. म्हणजे मटकीचा जर खराब वास वगैरे येत असेल तर तो निघून जातो. आणि जर आपण बाजारातून मटकी आणलेली असेल तर आपण हलक्याशा कोमट पाण्याने धुतली तरी देखील चालेल, म्हणजे मटकीचा जो खराब वास येत असतो तो पूर्ण निघून जातो. आणि येथे बघा मटकी मी नंतर एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्यामध्येच आपण घालून घेणार आहोत साधारणतः 1 ग्लास पाणी. यामध्येच घालणार आहोत आपण अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मी मीठ घालते आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि येथे बघा मी मटकी उकळण्यासाठी ठेवून दिलेली आहे. साधारण एक 5 ते 10 मिनिटे मटकी आपण मंद आचेवरती उकळून घेणार आहोत. तोपर्यंत आपण त्याचा जो मसाला लागणार आहे तो बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी येथे बघा मी एक कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, तो आपण चाळणी ठेवून त्याच्यावरती भाजून घ्यायचा आहे. आणि एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे तो देखील आपण भाजण्यासाठी ठेवून दिलेला आहे. या पद्धतीने चमच्याने दोन्ही बाजूंनी आपण कांदा आणि खोबरे रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. कांद्याच्या तुलनेत खोबरे पटकन भाजले जाते बघा, त्यामुळे खोबरे आपण हलकेसे भाजले गेल्यानंतर लगेच आपण ते बाहेर काढून घेणार आहोत. आणि येथे बघा खोबरे एका बाजूने तर भाजले गेलेले आहे, आता दुसऱ्या बाजूने देखील हलकेसे भाजून झाल्यानंतर आपण ते काढून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये आणि ते आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण बघा इथे एक कढई गरम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. यामध्ये घालायचे आहे 1 चमचा धने. धने हलकेसे परतले गेल्यानंतर यामध्येच घालूयात 1 चमचा जिरे.
सर्व खडे मसाले आपण हलकेसे 1 मिनिटभर परतून घेणार आहोत. जास्त गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आपण जेव्हा धने आणि जिरे भाजत असतो तेव्हा, कारण मसाले लगेच करपू शकतात. नंतर बघा इथे मी ती 4 ते 5 काळी मिरी घालून घेतलेल्या आहेत आणि 3 ते 4 लवंग घालून घ्यायच्या आहेत. 2 वेलची घातलेल्या आहेत बघा मी. आणि नंतर यामध्ये घालणार आहोत आपण 1 ते 2 लाल मिरची आणि 1 दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे बघा. आणि हे सर्व साहित्य आपण एक हलकंसं 2 मिनिटं मंद आचेवर परतून घेणार आहोत. धन्यांचा रंग बघा हलकासा बदललेला आहे. आणि आता आपण हे सर्व साहित्य काढून घेऊयात. नंतर बघा इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण जे खडे मसाले भाजून घेतलेले होते ते यामध्ये घालून घेऊया. खडे मसाले गरम असतानाच लगेच मिक्सरच्या भांड्यात घालायचे नाहीत, हलकेसे थंड होऊ द्यायचे आणि मगच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक करून घेणार आहोत. येथे बघा कांदा देखील थंड झालेला आहे आणि खोबरे देखील थंड झालेले आहे. तर आता आपण कांद्याची जी वरची काळपट साल आहे ती पूर्ण काढून घेऊयात आणि कांदा स्लाइसमध्ये कट करून घेऊया. खोबऱ्याचे देखील बारीक काप करून घ्यायचे आहेत. जर या पद्धतीने आपण मिसळचा मसाला बनवला तर अगदी कोल्हापुरी स्टाईल मिसळ बनवून तयार होते आणि चवीला देखील अतिशय छान अशी ही मिसळ बनते. आणि येथे बघा कांदा आणि खोबरे आता हलकेसे आपण ते कट करून घेऊया. यामधील खोबऱ्याचा हा जो पूर्ण तुकडा आहे तो मी वापरणार नाही, यातील अर्धाच तुकडा आपल्याला लागणार आहे. खोबरे हलकेसे कडक आहे बघा, त्यामुळे खोबरे कट करत असताना थोडेसे जपूनच करायचे आहे, ते पटकन कट देखील होत नाही जर जास्त कडक असेल तर. अगदीच जर आपल्याला जास्तच कडक वाटले तर आपण एका किसणीने देखील किसून घेऊ शकता चाकूने कट करण्याऐवजी. आणि नंतर बघा येथे मी हलकेसे खोबऱ्याचे काप काढून घेतलेले आहेत आणि आता आपण मिक्सरमध्ये याचं वाटण बनवून घेणार आहोत. वाटण बनवणार आहोत त्यामुळे हलकेसे मोठे असते तरी देखील चालतील. यातील बघा अगदी अर्धा तुकडाच मी यामध्ये वापरलेला आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कांद्याचे जे काप केलेले होते ते घालून घेऊया आणि खोबऱ्याचे जे काप बनवले होते ते देखील घालून घेतलेले आहेत आणि अगदी 2 चमचे मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. मिक्सरला बघा याचं छान असं वाटण बनवून घेतलेलं आहे. मिक्सरला थोडं जास्त वेळेस फिरवून घ्यायचं आहे म्हणजे त्याची फाईन अशी पेस्ट तयार होते. नंतर बघा इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. आता आपण यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेणार आहोत आणि तेल छान असं गरम झाल्यानंतरच यामध्ये घालूयात आपण बनवलेला मसाला आपण चांगला एक 5 मिनिटे तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. इथे बघा मी मसाला घालून घेतलेला आहे आणि मसाला आपण तेल सुटेपर्यंत एक 5 ते 10 मिनिटे परतून घेणार आहोत. मसाला आपण जितका छान परतणार आहोत भाजीची टेस्ट तेवढी छान लागणार आहे, त्यामुळे मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये बघा पावडर मसाले घालून घेऊया. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचा घरगुती मसाला घातलेला आहे. तिखटचं प्रमाण आपल्याला किती हवं आहे त्यानुसार आपण तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. नंतर यामध्ये बघा मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आणि येथे बघा कोल्हापुरी मिसळ रस्सा मसाला आहे. हा मसाला थोडासा तिखटच असतो. जर आपल्याला जास्त तिखट मिसळ हवी असेल तर यातील 2 चमचे मसाला मी साधारणतः वापरणार आहे. एवढा मसाला पुरेसा होतो, जास्त मसाला हा देखील वापरायचा नाही. आणि येथे बघा मिसळ मसाला घातल्यानंतर याची टेस्ट काहीशी वेगळीच लागते. मसाला आपण छान असा मिक्स करून घेऊयात आणि हलकासा एक 5 ते 10 मिनिटे आता आपण तेल सुटेपर्यंत पूर्ण वाटण परतून घेणार आहोत. मधूनच आपल्याला जर अगदीच वाटले की वाटण खाली लागत आहे तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी 1 ते 2 चमचे पाणी घालून तेच पाणी या वाटणामध्ये घालून वाटण सतत मिक्स करत करत परतून घेऊ शकतो. अतिशय झणझणीत अशी मिसळ बनवून तयार होते, अगदी रेस्टॉरंट स्टाईल. आणि येथे बघा मसाला मी मंद आचेवरती परतून घेते आहे. आता आपण यामध्ये हलकंसं 1-2 चमचे उरलेला जो मसाला आहे तो घालून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि मिक्सरच्या झाकणामध्ये नंतर थोडासा मसाला उरलेलाच असतो, तो मसाला देखील आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे, कारण तो जर मसाला परत चिकटलेला भांड्यांना राहिला तर तो मसाला तसाच राहतो. त्यामुळे यामध्ये जो उरलेला मसाला आहे तो देखील हलकासा 1 चमचाभर पाणी घालून देखील तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता, म्हणजे मसाला देखील व्यवस्थित निघला जातो. आणि येथे बघा मसाला परतत असताना गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवूनच मसाला परतणार आहोत. अगदीच कमी गॅसवरती किंवा अगदीच मोठ्या गॅसवरती मसाला अजिबात परतून घ्यायचा नाही. अगदीच मोठ्या गॅसवरती आपण जर परतायला गेलो तर मसाला खाली लागतो.
मसाला बघा मस्त असा परतून झालेला आहे आणि त्याला छान असं सर्व बाजूंनी तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये जी मटकी उकडून घेतलेली होती त्यावरती जे पूर्ण पाणी होते तेच पाणी आपण या रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहोत आणि तेच पाणी आपण कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. पूर्ण पाणी घालून घ्यायचं आहे, अगदी थोडीफार मटकी घातली तरी देखील चालेल. आणि येथे बघा मस्त असा घट्टसर रस्सा तयार झालेला आहे. जर आपल्याला अगदीच पातळ रस्सा हवा असेल तर आपण पाण्याचं प्रमाण आणखी थोडंसं वाढवलं तरी देखील चालेल, पण पाणी जर आपण घालणार असाल तर ते पाणी हलकंसं कोमट करून वापरा. आणि येथे बघा मी हलकंसं पाणी कोमट करून घेतलेलं आहे. साधारणतः अर्धा ग्लास पाणी मी नंतर यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि कोमट पाणी घातल्यानंतर आपण एक 5 ते 10 मिनिटे या मिश्रणाला मंद आचेवरती उकळी काढून घ्यायची आहे. यामध्ये घालणार आहोत अगदी बारीक चिरलेली स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर. आणि एक 5 ते 10 मिनिटे मंद आचेवर उकळल्यानंतर तुम्ही बघू शकता रंग देखील मस्त आलेला आहे, तरी देखील मस्त आलेली आहे. आणि आता आपण येथे बघा छोटी कढई घेतलेली आहे, यामध्ये घालूयात 1 चमचा तेल. मिसळ बनवतो आहे तर त्यासाठी जी बटाट्याची भाजी असते ती बनवणार आहोत. त्यासाठी येथे घेतलेली आहे बघा अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर यामध्ये जाईल अर्धा चमचा जिरे आणि जिरे छान असं तडतडल्यानंतर यामध्ये घालायचे आहेत 2 ते 3 चमचे कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता मस्त असा फुलल्यानंतर यामध्ये घालणार आहोत उकडून घेतलेला बटाटा. यामध्ये 3 ते 4 हिरवी मिरची मी घालून घेतलेल्या आहेत, त्या कट करूनच घातलेल्या आहेत. जर आपल्याला हवं असेल तर आपण मिक्सरला बारीक करून देखील घालू शकता. झणझणीत कोल्हापुरी मिसळ आहे त्यामुळे मी इथे बटाट्याची भाजी बनवलेली आहे, कारण कोल्हापुरी मिसळ म्हटलं की थोडीशी झणझणीतच असते आणि त्याचसोबत जर बटाट्याची भाजी असेल तर त्याची चव आणखीनच वाढते. आणि येथे बघा मी अगदी क्रश करून घेतलेला बटाटा यामध्ये घालून घेतलेला आहे. हलक्या हाताने क्रश केला तरी देखील बटाटा मस्त असा क्रश होतो आहे, म्हणजेच बटाटा छान असा उकडला गेलेला आहे. यामध्ये मी पूर्ण बटाटा घालून घेतलेला आहे. बटाट्याच्या अगोदर आपण साल काढून घेतलेली होती. आणि नंतर यामध्ये घालूयात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आणि आता आपण ही सर्व भाजी एकत्र करून घेऊया आणि साधारणतः एक 5 मिनिटे भाजी आपण मंद आचेवरती परतून घ्यायची आहे. यामध्ये घातलेली आहे स्वच्छ धुवून घेतलेली बारीक कट केलेली कोथिंबीर आणि सर्व भाजी आपण एकत्र करून घेऊयात.
अतिशय चविष्ट अशी ही भाजी बनवून तयार होते. अशा प्रकारची भाजी जर मुलांना आपण टिफिनला जरी दिली तरी देखील मुलं आवडीनं खातील आणि बटाटा तर लहान मुलांना नक्कीच आवडतो, त्यामुळे या पद्धतीची भाजी बनवून एकदा मुलांना नक्की द्या, त्यांना ही भाजी नक्कीच आवडेल. आणि येथे बघा भाजी छान अशी एकत्र करून झालेली आहे. आता साधारण 1-2 मिनिटे आपण ती परतून घेऊयात. भाजी आता बघा तयार झालेली आहे. आता आपण डिश सर्व करूयात. त्यासाठी बघा येथे एका प्लेटमध्ये अगोदर आपण जो रस्सा बनवलेला होता तो घेतलेला आहे. नंतर आपण जी बटाट्याची भाजी बनवलेली आहे ती घेतलेली आहे आणि नंतर यामध्ये फरसाण घेतलेला आहे. आपण जी मटकी बनवलेली होती, मटकी शिजवून घेतलेली आहे ती घेतलेली आहे बघा. आणि फरसाण देखील आपल्याला जाईल असाच वापरायचा आहे.
शेव असेल.
नंतर यामध्ये आपण पाव घेणार आहोत आणि नंतर बारीक चिरलेला कांदा आणि त्यावरती मस्त अशी लिंबाची फोड. तर मस्त अशी मिसळ थाळी तयार झालेली आहे. तर ही मिसळ थाळी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी कोमल्स किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्राम IDला फॉलो करा.